या सर्व समुदायाच्या वतीनं मनोज जरांगे यांनी आझाद मैदान येथे बेमुदत आमरण उपोषण जे आरंभलेलं आहे, त्यासाठी आम्ही आमच्या या सगळ्यांच्या वतीनं अन्नधान्य पाठवत आहोत. तिथं आम्ही लंगर चालू करत आहोत. तो रोजचा 2000 लोकांना चालू जेवण खाणं असेल. जोपर्यंत ते आंदोलन आहे तोपर्यंत ते अविरतपणे चालू असेल. यासाठी कॅप्टन उत्तम पाटील यांनी पुढाकार घेऊन याचा आपली जबाबदारी आहे असं समजून हे कार्य केलेलं आहे. याच्यासाठी डॉक्टर इंद्रजित मोहिते, शिवाजीराव कारंडे, विनायक पाटील, दिलीप कचरे अशा असंख्य लोकांनी याच्यासाठी मदत केलेली आहे आणि पूर्ण ग्रामस्थांनी प्रत्येकाला जसं जमेल तसं त्यांनी मदत करून हा आम्ही आमची एक जबाबदारी म्हणून पाठवत आहोत. शिंगणापूर येथून अयोध्या फाउंडेशन 4 टन साहित्य आहे आणि ते कंटिन्युटी पुरवलं जाईल.
4 टन.
हे संपलं की परत जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत तिथं आमचा हा लंगर चालू असेल.